Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
गांजा विक्रीसाठी आलेल्या दोन परप्रांतीयांना अटक, दोन लाख एकवीस हजारांचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर LCB ची कारवाई. कोल्हापूर जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मोरेवाडी चौकात सापळा रचून बेकायदेशीर गांजा विक्रीसाठी आलेल्या दोन परप्रांतीय आरोपींना अटक केली आहे. या कारवाईत दहा किलो सत्याऐंशी ग्रॅम गांजा, दोन मोबाईल हँडसेट असा एकूण दोन लाख एकवीस हजार सातशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखालील पथकाने गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई केली. आरोपी कैलाशसिंह उदयसिंह राजपूत बावीस आणि किशनसिंह दौलतसिंह राजपूत वय एकवीस असून ते राजस्थानातील रहिवासी आहेत. सदर गुन्ह्यात एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास राजारामपुरी पोलीस ठाणे करीत आहे. सदर कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस अंमलदार विशाल खराडे, वैभव पाटील, संतोष बर्गे, अशोक पवार, परशुराम गुजरे, प्रदीप पाटील, महेंद्र कोरवी, गजानन गुरव, राजू येडगे, प्रवीण पाटील, कृष्णात पिंगळे, शिवानंद मठपती, नामदेव यादव, महादेव कुराडे, सुशील पाटील यांनी केली. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.